काळम्मावाडी धरणग्रस्त नानिवळे गावचे पस्तीस वर्षांपूर्वी खोचीमध्ये पुनर्वसन झाले आहे. जमिनी ही हस्तांतरित केल्या आहेत, पण छत्तीस वर्षांनंतर अतिरिक्त जमीन वाटप केले आहे. अशी नोटीस लागू करून तीस कुटुंबांना पुनर्वसन अधिकाऱ्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली आहे. याला अनुसरून या धरणग्रस्तांनी श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापना आणि डेकोरेशन केले असून श्री गणराया प्रशासन आणि शासनाला बुद्धी द्यावी अशी विनवणी फलकाच्या माध्यमातून केली आहे. हातकणंगले तालुक्यातील खोची या गावी पस्तीस वर्षांपूर्वी काळम्मावाडी धरण झाल्यामुळे नानिवळे धरणग्रस्त गावाचं पुनर्वसन करण्यात आले आहे. पुनर्वसन करतेवेळी शासनाकडून सर्व सोयी सुविधा आणि प्रत्येक कुटुंबाला देय असणारी जमीन देण्यात येईल अशी आश्वासने दिली होती. यामधील जमिनी धरणग्रस्तांना योग्य प्रमाणे वाटप करून ताबापट्टी देण्यात आली. ही जमीन धरणग्रस्त कसू लागले होते. तथापि दोन हजार दोन मध्ये तत्कालीन पुनर्वसन अधिकारी यांनी धरणग्रस्तांना जादा जमीन वाटप केली म्हणून नोटीस लागू केली होती. तो दावा न्यायप्रविष्ट होता. दोन हजार नऊ मध्ये धरणग्रस्तांच्या बाजूने निकाल लागला होता. दोन हजार पंधरा मध्ये पुन्हा याच कारणावरून नोटीस लागू केली होती. त्यावेळी धरणग्रस्तांनी योग्य ती कागदपत्रे सादर केल्यानंतर तत्कालीन पुनर्वसन अधिकारी यांनी जमिनीचे वाटप योग्य रीतीने झाले असून पुन्हा नोटीस लागू करणार नाही असे आश्वासन दिले होते. पण विद्यमान पुनर्वसन अधिकारी यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा याच कारणावरून तीस कुटुंबांना नोटीस लागू केली आहे. त्यामुळे धरणग्रस्तांना वारंवार त्रास होत आहे. आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. धरणग्रस्त यांच्या तिसऱ्या पिढीलाही न्यायालयाच्या चकरा माराव्या लागत आहेत. मुळात आमच्या जमिनी गेल्या, घरदार सोडून विस्थापित व्हावे लागले तरी शासन प्रशासन नाहक त्रास देत आहे. या आपल्या व्यथा शासनाला कळाव्यात. गणपती बाप्पा शासन आणि प्रशासन अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी देवो अशी मागणी करत आपल्या मागण्यांचे डेकोरेशन तयार केले आहे. त्यामध्ये वारंवार येणाऱ्या नोटिसांमधून सुटका कधी होणार, आम्हाला न्याय कधी मिळणार, धरणग्रस्तांच्या त्यागाचे काहीच मोल नाही का, धरणग्रस्त आता सरकारग्रस्त, प्रशासनग्रस्त, नोटीसग्रस्त, वकीलग्रस्त झाला आहे अशा आशयाचे डिजिटल फलक लावण्यात आले आहेत. यावेळी मारुती चंद्रकांत पाटील, शरद चंद्रकांत पाटील आणि संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून हा देखावा तयार करून जागृती करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज पाटील, नानिवळे धरणग्रस्त वसाहतीमध्ये ग्रामस्थ. काळम्मावाडी धरण अंतर्गत आमचं सगळ्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत हे पुनर्वसनाचं कार्यक्रम चालू होतं. यामध्ये एकोणतीस गावांचा समावेश आहे आणि प प्रत्येक गावाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ह्याचं पुनर्वसन करून त्यांना जागा देण्यात आल्या होत्या. आता यामध्ये ह्या जमिनींचा विषय आहे तर जमिनीमध्ये जमिनींचं वाटप सरकारमार्फत किंवा शासनामार्फत करण्यात आलं होतं, पण त्यानंतरही एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सरकारमार्फत किंवा कोर्टामार्फत परत नोटिसा काढून ह्या जमिनी तुमच्या अतिरिक्त वाटप झालेलं आहे असं त्यांनी नमूद केलं होतं. तर ह्यावरती पूर्तता म्हणून, कागदांची पूर्तता म्हणून आम्ही एकोणीसशे नऊमध्ये आणि एक दोन हजार नऊमध्ये आणि दोन हजार पंधरामध्ये याची सगळ्यांची पूर्तता, कागदांची पूर्तता करून ह्या जमिनी आमच्याच आहेत असं आम्ही तिथं सिद्ध करून दाखवलं होतं. तरीही दोन हजार चोवीसमध्ये परत नोटिसा काढून आम्हाला परत त्या जमिनी अतिरिक्त आहेत किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये काहीतरी घोळ किंवा त्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असं दाखवून त्या आमच्याकडून परत घेण्यासाठी ते किंवा परत नोटिसा काढून हे आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. वारंवार येणाऱ्या नोटीसपासून आम्ही पूर्णपणे ग्रस्त झालेलो आहे, सगळे ग्रस्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही एक देखावा निर्माण करून गणपती चरणी आम्ही साकडं घालत आहेत की सरकारला व प्रशासनाला चांगली सुबुद्धी मिळावी आणि त्यांनी हा जो हे आहे तो निकाली लावण्याचा प्रयत्न करावा.
शिवसिद्ध न्यूजसाठी खोचीहून अतुल कसबेकर.